हे बघा फ्रेंड्स, आम्ही ना असे उन्हातानाचे बघा किती वाजले असेल तुम्ही विचार करा जरा. तीन वाजता आम्ही येतो इथे आणि सगळे इथे आम्ही प्रॅक्टिसला आलेलो आहोत. बघू शकता पुढल्या रविवारी आपली चौदा एप्रिल म्हणजे जयंती आहे. सो त्यामुळे ही भरपूर अशी तयारी चालू आहे. आज असं ठरलेलं की पांढरे कपडे घालून यायचे, सो त्यामुळे आम्ही मस्त असे पांढरे कपडे आणि उन्हात चेहरा काळा पडू नये त्यासाठी आम्ही ही प्रोटेक्शन असं हे आमचं चालू आहे. पण काही काही जणी आहे, काही काही जणी नाही. ऊन भरपूर आहे, एनर्जी पूर्ण डाऊन होते आहे, पण तरीसुद्धा आम्हाला घरातलं सगळं आवरून तीन ते साडेसातपर्यंत आम्ही इथे राहतो. प्रॅक्टिस दर रविवारी येत होतो, पण आता ह्या रविवारपासून ते पुढल्या रविवारपर्यंत कंटिन्यू प्रॅक्टिसला यायचं आहे आपल्याला. सो चला लेसिंग हे सगळी आमची भागदौड चालू आहे आणि माझी एनर्जी खरंच पूर्णपणे अशी डाऊन झालेली आहे. बघू शकता पूर्णपणे डाऊन झालेली आहे सगळ्यांचीच, माझीच नाही सगळ्यांचीच. पण तरीसुद्धा येतो, वेळात वेळ काढावा लागतो. हे बघा अशा प्रकारे मी अशी ओढणी झाकून ठेवलेली आहे. मी इथे आतमध्ये मी बेबे पण टाकलेत बरं का. हे बघा बेबे ठेवले तसे मध्ये मध्ये ठेवलेत. हे बघा इथे तुम्हाला दिसत असतील असे मध्ये मध्ये ठेवले. आणि इकडे ही सिया बघा मध्ये मध्ये उचलून पण खाते, छान लागतात ना. जस्ट तुम्ही आता बघितलं असेल तर मी बटाट्याचे वेफर सुकवलेले आहेत उन्हामध्ये. सो उन्हाळी कामे आपली चालू झालेली आहेत. बरंचसं काही काय काय चालू आहे माझं आणि बरंचसं केलेलं आहे. सो ते सगळं शूट केलेलं आहे, कसे केले काय केले ते सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. जसं जसं एडिटिंग होईल तसं तसं मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. सो इथे तुम्ही आता बघत असणार तर इथे मुली मस्त अशा डान्स करतायत, कारण आता तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि आता मग घरीच असतात दिवसभर, मग करणार काय. तर सिया तर क्लासला जातेच, तिचं चालूच आहे, पण कधी कधी मग तिला मध्ये मध्ये सुट्टी पण असते, तर मग ह्या फावल्या वेळामध्ये मग ती करणार काय. तर मग ही अशा काही का नाही काही ॲक्टिव्हिटीज करत असते. मस्त गाणे लावतात घरी आणि तिच्याबरोबर मग ती पायल पण आपलं चालू करते आणि मग कधी कधी मी सुद्धा चालू करते, तेवढाच आपला एन्जॉयमेंट होतो. आणि खरंच सध्या तुम्हाला माहिती असेल इमी इमी डान्स जो आहे तो खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. सो त्यामुळे बरंचसं तिने डान्स असे करून ठेवलेले आहे. तर मी तिला असं सांगितलं आहे की तू असं एक एक असं करून ठेव, एक एक मिनटाचे व्हिडिओ मी तुझे फेसबुकला पण शेअर करेन. आणि मला असं कधी कधी विचार येतो की तिचा पण आता यूट्यूब चॅनल ओपन करावा, पण मग असं वाटतं कधी कधी की नको, आतापासून या सगळ्या गोष्टी नको, कारण मग काय होतं अभ्यासाकडे दुर्लक्ष पण होतं, म्हणून त्याच्यामुळे मग याच्यातच लक्ष राहतं. सो त्यामुळे सो आता इथे बघत असणार तर सोमवार दिवस होता हा, म्हणजे आठ तारीख सोमवार दिवस, आणि तुम्हाला माहिती असेल नऊ तारखेला गुढीपाडवा आणि परत चौदा एप्रिल आपली.
सो चौदा एप्रिलच्या आधीचा जो सोमवार होता तो हाच होता आठ एप्रिल. सो त्यामुळे एवढी गर्दी गुढीपाडवा आणि चौदा एप्रिल ह्या दोन्ही असल्यामुळे, हे दोन्ही मोठे सण असल्यामुळे एवढी गर्दी होती सोमवारच्या बाजारामध्ये, भरपूर अशी गर्दी. आणि मी स म्हणजे स्वतः ज्वेलरी वगैरे बघत होती, तर तुम्ही बघितलंच असेल आपला व्लॉग आलाच आहे आपला चौदा एप्रिलचं, ते लेझिमचं वगैरे, तिथे मोत्यांचं वगैरे मी घातलेलं आहे. तर तिथून इथूनच मी सोमवारच्या बाजारातून घेतलेलं आहे, अगदी शंभर शंभर रुपयामध्ये घेतले मी. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, इथे बघा मस्त अशी साबुदाण्याची खिचडी केली, अगदी थोडीशीच केली, जास्त नाही केली. आता थोडं नाश्त्यापुरते खायला. आणि इकडे तुम्ही बघू शकता साबुदाणे भिजत घातलेले आहेत. तर हे आता फेण्या बनवणार आहे साबुदाण्याच्या, आणि थोडेसे यातलेच मग मी घेतले आणि खिचडी बनवली. तसा विचार नव्हता करायचा, पण म्हटलं चला आता नाश्त्याला करूया थोडंसं म्हणून घेतले. आणि परत आज इकडे हे बघा इडलीचं पीठ पण आहे. परत हे इकडे काय काय भिजत घातलेलं आहे, इथे वाल भिजत घातले, इथे मूग भिजत घातलेले आहेत, मस्त छान असे मोड आलेले आहेत. आणि आता परत आज भरपूर आमची गडबड आहे. मला पण प्रॅक्टिसला जायचं आहे, सियाला पण जायचं आहे ठाण्याला क्लासला, बरीचशी गडबड आहे. परत जेवण, परत ह्या फेण्या, बरंच काय करायचं आहे आज, पूर्ण अशी धावपळ. सो चला हे बघा इकडे साबुदाण्याची खिचडी पण झाली आमची. आणि आता इकडे मी हे साबुदाण्याच्या फेण्या करते, त्यासाठी आपला शिजवत आहे. आणि इकडे हे बघा थोडेसे साबुदाणे काढून पण ठेवले बाजूला, कारण इकडे थोडीशी साबुदाण्याची खीर बनवायची आहे आज. सो त्यामुळे तर एका साबुदाण्यात भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये एकाच याच्यात तीन प्रकार झाले, फेण्या, खिचडी आणि आता ही इकडे साबुदाण्याची खिचडी, सॉरी साबुदाण्याची खीर. आणि आता म्हणजे होईल, अजून तयार झाली नाही, मी करणार आहे. पहिले हे आवरून घेते आधी, बाकीचे पण बरंच कामं आहेत. असे याची तयारी, तिला दोन ते सात टायमिंग आहे तिचा, सो त्यामुळे तिला आता टिफिन वगैरे सगळं व्यवस्थित. चला
हे बघा फ्रेंड्स, मम्मीने आता ह्याच्यातून इतका पसारा काढलाय ना, आणि इतके सारे ब्लाऊज आहेत ना मम्मीचे, सगळे ह्या ह्याच्यात ठेवते या बॉक्समध्ये मम्मी. किती पसारे लग्नापासूनचे आहेत ब्लाऊज, लग्नाच्या आधीचे पण ब्लाऊज आहेत, सगळे जपून ठेवलेत बोलते.
लग्नापासूनचे हम्म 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 ठेवले मी,
आणि आता बोलते मलाच होतील, आम्हालाच म्हणजे दोघींना कधी काय असेल तर.
आता होत पण नाही. <laughs> हा आणि मग
खूप सारे ब्लाऊज आहेत बघा, तिकडे पण किती सारे, इथे पण.
पूर्ण हा बॉक्स भरतो ना.
हा बॉक्स पूर्ण भरून जातो.
हम्म, जुने पण आता आहेत जपून ठेवले, काही घालत नाही काय नाही, पण ठेवले मी आपले आठवण म्हणून.
अजून एवढे होत नाहीत तरी ठेवलेत.
आता होतच नाही, सगळेच ठेवले.
किती सारे इथे पण केवढे आहेत हे ब्लाऊज.
कधीतरी मी दाखवेन. रेड सगळे, ब्लॅक वेगळे. आणि आता जयंती आहे ना,
हो, जयंतीसाठी पण ब्लाऊज बाजूला काढून ठेवतात ते बघा, तो बाजूला काढलाय, असे बाजूला काढून ठेवलेत, म्हणजे जे जे लागतील आम्हाला असं वाटतंय तसं काढून ठेवलंय.
हम्म हम्म सगळी तयारी ना आता व्यवस्थित ठेवते पण.
तर ठेवते.
आणि आता ब्लाऊज कलेक्शन एक तरी दिवस दाखवेन मी तुम्हाला माझं, पण लेटेस्ट वाला दाखवेन, हे जुने वगैरे नाही दाखवणार.
हो,
जुने ते जुने जातात.
खूपच जुने आहेत ते.
हां तेच ना. रेडीमेड ब्लाऊज पणचं पण कलेक्शन दाखवेन, रेडीमेड ब्लाऊजचं, आणि जे शिवलेले आहेत ते पण दाखवेन.
हम्म. हो.
रेडीमेड पण आहेत ना माझ्याकडे, पाच सहा तरी रेडीमेड ब्लाऊज आहेत
हम्म. ते पण चांगले चांगले आहेत, क्वाल चांगल्या क्वालिटीचे.
तरी. हां ते पण चांगले चांगले एकदम चांगल्या क्वालिटीचे, असे खराब नाही. बघू शकताय बघा, सॉफ्ट कपडा, हा पण बघा, हा पण बघा रेडीमेड.
हम्म. हे पण आणि ते पण. हम्म. ते आपण दाखवच ना आपण नंतर हे करून.
हां चालेल, हां चालेल ना, दाखवेन रेडीमेड ब्लाऊज.
हम्म.
हां चला बघा.
चालेल, चलो. सो मच पसारा.
ब्लाऊजचा जो काही पसारा काढलेला तो सगळा मी आधी आवरून घेतला आणि त्यानंतर आपला घरगुती फेस पॅक हा सुद्धा लावून घेतला, कारण कसं हे लावलं की एकदम स्मूथ वाटतं. हे बघा इकडे छान मस्त असे सुकलेले आहेत उन्हामध्ये, पूर्ण एक दिवस सुकत घातले, दुसऱ्या दिवशी पण चांगले कडकडीत उन्हात सुकत घातले बघा, आणि छान असे आवाज येत असेल, छान सुकलेले आहेत. चला हे बघा हे सगळं आवरलंय आता. पायलला पण, पायलचं ॲक्च्युली मन नव्हतं, म्हणजे मन नव्हतं म्हणजे तिचं मूड होता प्रॅक्टिस म्हणजे चौदा एप्रिलच्या जयंतीमध्ये आपलं लेझिममध्ये भाग घ्यायचा, पण मीच बोलत होते की नको परीक्षा आहे घेऊ नको, पेपर आहेत त्याचा अभ्यास कर. पण तरी पण मग आता शेवट शेवट म्हणजे आता आजची मला वाटते आजची तारीख आहे का नऊ नऊ तारीख म्हणजे आज गुढीपाडवा. सो त्यामुळे असं सगळं चालू आहे, म्हणजे गडबड. म्हटलं चला आता जवळच आहे तर आता दोन चार दिवस काय प्रॅक्टिस करेल, आणि तसंही अर्धी फर्दी तर मी घरीच सांगितले आहे तिला. सो इकडे फेण्या पण घातलेल्या आहेत बघू शकता. आणि परत आता आमची बॅग पण पॅक झालेली आहे, सगळं घेऊन चाललं. आणि आम्हाला शिवाय पलीकडे जावं लागतं प्रॅक्टिसला, तर हे सगळं डेली चालू आहे. सो त्यामुळे बरेचसे व्लॉग माझे पेंडिंग आहेत, कधी उशिरा येत आहेत, कधी एडिट होत नाहीत, त्यामुळे असं बरंच काय होत आहे. परत रस्त्याचे कामं चालू आहेत, परत घरचं ते थोडंसं केबलचं घेतलं आहे ते सुद्धा काम चालू आहे, लाईटीचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतेच आता जाता जाता, ते सगळं कट करत आहेत. सो चला, नशिबाचं पप्पा पण घरी आहेत म्हणून हे सगळं मॅनेज होतं आहे. सकाळचं तुम्ही बघितलं असेल, सकाळी खिचडी, त्यानंतर फेण्या, त्यानंतर परत खीर, खीरसुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर त्यासाठी काढून ठेवले सगळं साहित्य, पायलने पण रेडी करून ठेवलं आहे, आल्यानंतर आम्ही बनवू संध्याकाळी. सो चला आता आम्ही चालू आहे प्रॅक्टिसला.
इथे तुम्ही बघत असणार तर इथे ही सगळी कामं चालू आहेत आणि हे काम चालू होण्याआधीच मी वेफर फेण्या वगैरे सगळ्या आत घेतल्या आणि मी सुद्धा आता प्रॅक्टिसला निघालेली आहे. आणि इथे आजूबाजूला सगळी घराची कामं चालू आहेत, रस्त्याची सुद्धा कामं चालू आहे. सो इथे रस्ता म्हणजे करायच्या आधीच आम्ही सगळी नवीन लाईटीची केबल जी आहे ते टाकून घेतलेली आहे. सो तेच आता काम चालू आहे. आणि इथे कसं सगळ्या जमिनीतून वायरी घेतल्या जातात. तुम्हाला गावाला माहिती असेल की सगळ्या म्हणजे वायरी असू द्या किंवा केबल असू द्या, काही पण जे पण कुठल्या वायरी असतील त्या सगळ्या वरून घेतल्या जातात. पण इथे मुंबईमध्ये तसं नसतं, ज्या काही वायरी असेल किंवा केबल असेल त्या सगळ्या जमिनीतून घेतल्या जातात.
आत्ताच प्रॅक्टिस करून आली आणि हे बघा,
तर खीर करायला घेत होती पायल, तर तेवढ्यात बघते काय तर इथे सर्व इडलीचं जे पीठ होतं ते सगळं फर्मंट होऊन पूर्ण टोपाच्या बाहेर आणि सगळं हे गॅसवर असं इथे सांडलेलं. मग आता म्हटलं चला आता ओटा सगळं क्लीन करून घ्यावं आणि मग नंतरच मग सगळं आपलं
आता मस्त किचनची साफसफाई होणार, मग खीर करायला घेणार आहे.
खीर करू. खीर दाखवेन कशी ती पायलच करणार आहे.
आत्ताच आली नाचून, तरी हिला घरी पण हेच करायचंय.
अरे सकाळपासून किती धावपळ होते, सगळं धावपळ धावपळ चालूच आहे. आणि परत अजून हे करावंच लागेल ना, पुसून घे काय ते.
मग कशाला करतेस? फक्त पुसून घे. आता तेवढ्या जागी पुसून घ्यायचं ना, कशाला आता एवढं सगळं?
नाही नको नको नको, हां घासूनच घेते, चांगलं क्लीन करून घेते. आणि परत आता हे झाल्यावर परत आता सी पायल आपली खीर करून घेणार आहे. आणि मग परत मला बाकीचं पण थोडंसं जेवणाचं आवरायचं आहे आणि बरंच काय अजून त्या फेण्या पण काढायच्या आहेत, अजून बरंच काम आहे. चला करून घेते पटापट. अशी ही पायलनी मस्त अशी खीर बनवलेली आहे. इकडे हे बघा सर्व केले, वाटीमध्ये काढले आणि इकडे फोटोशूट पण चालू आहे, कारण पायलने बनवलं म्हणून <laughs> म्हणून. आणि मस्त झाली छान. तर आम्ही आता जस्ट Taste केली, छान झाली आहे ना पायल?
Thank you. मी नाही टेस्ट केलं अजून, मी खाऊन बघते.
पप्पाने केली टेस्ट, पप्पा बोलले हां छान झाली. चला
मी पण
तू पण बघितलं, छान झाली बाय, गुड गुड गुड. चलो.